तिला पण माहिती आहे हा चालत नाही प्रॉपर, तरी पण ती मला बोलते.
ओलं आहे खाली.
नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज सकाळी सकाळी नाश्त्याला खूप साऱ्या चपात्या होत्या कालच्या, म्हणून मी दुसरं काहीच बनवलं नव्हतं. म्हटलं या चपात्यांचंच काहीतरी आपण बनवूया जेणेकरून चपात्या देखील उपयोगी येतील, फेकल्या जाणार नाहीत. मग लगेचच 3 अंडी उकडायला ठेवली.
ओलं आहे खाली.
कुठे पोचले यार खाली? पोचून ठेवले बाळा.
तर मी मनोजला म्हटलं कोथिंबीर घेऊन ये, त्यांनी कोथिंबीर आणून पूर्ण पाण्यामध्येच ठेवली. मी अगोदरच भांडे नुकतेच लावले होते किचनवरचे आणि थोडंफार ओला होता ओटा, त्यावरच त्याने आणून ठेवली आणि मग ओरडा खाल्ला नेहमीप्रमाणे.
2x4, 2x4.
तर सँडविचसाठी सगळ्यात अगोदर एक चटणी बनवायची होती मला. साधी सोपी चटणी आहे ही. चटणी ना तुम्ही कोणत्याही भजी म्हणा किंवा तुम्ही बेसनाचा पोळा केला असेल त्याबरोबर म्हणा किंवा पराठ्याबरोबर म्हणा, खूप छान लागते ही चटणी. अगदी सोपी चटणी आहे. तर खूप सारा कोथिंबीर घ्यायचा आहे. कोथिंबीर असा कापून टाकला ना की तो मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक होऊन जातो. जर अख्खा टाकला ना तर कधी कधी त्याच्या अशा दांड्या राहण्याची शक्यता असते, म्हणून कोथिंबीर कापून टाकायचं. तर
थोडीशी अद्रक घे आणि एक दोन हे घे, लसूण.
कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतला आणि कापला. त्यानंतर मग कोथिंबीर स्वच्छ धुतला आणि त्याला कापला. त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकत आहे. आता तिखट ज्याप्रमाणे लागतं त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकता. तर या ठिकाणी मी 2 छोट्या हिरव्या मिरच्या टाकत आहे आणि आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचा आहे. तर या टमाटरमुळेच ही चटणी ना खूप छान लागते आणि ही चटणी ना माझ्या सासरी शिकलेली आहे. म्हणजे ही चटणी जेव्हा भजी बनवतो आपण किंवा पकोडे बनवतो त्या भज्यांबरोबर पकोड्यांबरोबर एक नंबर लागते. तर एक मीडियम साईजचा टमाटर घेतलेला आहे इथे आणि टमाटर देखील यामध्ये कापून टाकायचा आहे.
ज़्यादा है दूध.
हां,
मैं इसमें प्लास्टिक के प्लेट बहुत कम दिख रहे हैं या एक भी नहीं दिख?
आपले सगळे प्लेट्स वरती आहेत, जास्त करून
हाँ.
आणायला लागतील वरतून. दोन दोन तीन प्लेट्स यांच्याकडे आहेत, प्रीतम भाईकडे एक प्लेट, गौरीकडे.
तर सिंपल मूठभर कोथिंबीर घेतली, एक टमाटर घेतलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा इंच आलं घेतलं आणि अर्धा चमचा जिरं. याची मस्तपैकी पेस्ट करून घ्यायची आणि आपली चटणी जी आहे रेडी आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं दही देखील टाकू शकता, त्याचबरोबर स्वादानुसार किंवा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आमच्या दोघांसाठी 3 अंडी इनफ आहेत. तुमच्याकडे पण अशा चपात्या उरलेल्या असतील ना, तर चपात्यांचं अशा प्रकारे सँडविच करून बघा, खरंच खूप सुंदर होतं. आता सँडविच करण्यासाठी मी अंडे कापून न घेता याला या किसणीमधून किसून घेत आहे, म्हणजे अंडे एकदम स्मूथ होऊन निघतात आणि जेव्हा आपण सँडविच बनवतो ना त्यावेळेस ते असे बाहेर देखील निघत नाहीत, त्या चपातीमध्येच व्यवस्थित राहतात आणि खाताना देखील ना बाहेरून असं क्रिस्पी आणि आतमधून स्मूथ असं टेक्स्चर असतं, त्यामुळे खूप सुंदर लागतं खाताना. तर या ठिकाणी अंडे व्यवस्थित किसून घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये वरतून थोडंसं मीठ टाकत आहे, म्हणजे जे आतली स्टफिंग असेल, चपातीच्या आतमधली स्टफिंग असेल त्याला देखील टेस्ट येईल. आता हे मीठ जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती थोडंसं मी काळी मिरीची पावडर देखील टाकणार आहे. काळी मिरीच्या पावडरमुळे देखील एक छान टेस्ट येते. 2 चपात्या घेतलेल्या आहेत. चपात्यावरती मी इथे बटर लावत आहे. तुम्ही तुपाचा देखील उपयोग करू शकता, पण मी इथे बटर लावत आहे. बटर व्यवस्थित चपातीला लावून घ्यायचं आणि त्यानंतर जी आपण हिरवी चटणी तयार केलेली आहे ना, ती हिरवी चटणी यामध्ये या चपातीवरती लावून घ्यायची. तर अशा प्रकारे हिरवी चटणी लावून घेऊया आणि लगेचच यावरती जे आपण अंड किसून घेतलेलं आहे ते अंड टाकूया. तर तुम्ही सेम प्रोसेस ना ब्रेडबरोबर देखील करू शकता. ब्राऊन ब्रेड किंवा व्हाईट कलरचा ब्रेड जो असतो, व्हाईट ब्रेड, ब्राऊन ब्रेड, कोणत्याही ब्रेडबरोबर सेम प्रोसेस करा, खूप छान टेस्टी बनते हे सँडविच.
काली मिरी लाएगा वहाँ से
सो या ठिकाणी एका साईडला किसलेलं अंड लावून घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे.
लेके
त्यावरती थोडीशी मी काळी मिरीपूड टाकणार आहे, याने टेस्ट भारी येते, सुंदर टेस्ट येते. आता माझ्याकडे चीज स्लाईस होते, तर मनोजला चीज आवडतं, मला अजिबात नाही आवडत, मनोजला आवडतं, त्यामुळे चीज घरामध्ये असतं. तर हे 2 उरले होते चीज स्लाईस, म्हटलं हे देखील आपण यामध्ये यूज करूया. आणि या चीज स्लाईसमुळे जे आहे ना, या चपातीची चव म्हणा किंवा या सँडविचची चव अजून जास्त वाढली.
2025 तक
तर एका बाजूलाच हे चीज स्लाईस देखील मी टाकून घेत आहे आणि नंतर चपाती बंद करून घ्यायची आहे. व्यवस्थित थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे चपाती छानपैकी त्या अंड्याला आणि चीजला मिळून येईल. आणि मग गॅस पेटवायचा आहे, गॅसवरती पॅन ठेवायचा आहे किंवा तवा ठेवायचा आहे आणि तव्यावरती बटर लावायचा आहे.
चालू है।
बंद हो गया गैस.
हम्म।
कैसे चालू किया था?
अरे मैंने देखा था माया, चालू था वो.
मनोज, वो थोड़ा सा चलते हैं ना, हाँ, तो बंद हो जाता है.
वो खराब हो गया, खराब हो गया. तिला पण माहिती आहे हा चालत नाही प्रॉपर, तरी पण ती मला बोलते असं बघायचा.
हा, मग बघायचं ना, बघून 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 कमी के.
बघ, मी बघितलंच होतं माया. करेक्ट, मी बघितलंच आहे. काय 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 नाही.
जेव्हा मनोज आणि मी एकत्र किचनमध्ये असतो ना, मला इरिटेट करायचा एकही चान्स सोडत नाही तो. एवढा इरिटेट करतो, एवढा इरिटेट करतो, मुद्दामून करतो, म्हणजे मी चिडली पाहिजे.
मैं देख के करती हूँ मनोज, हंस मत.
तर असोच सॅटर्डे संडेला आम्ही असंच करतो, असंच आमचा दिवस निघून जातो एकमेकांना चिडवण्यामध्ये, भांडण्यामध्ये आणि मग एकत्र काम करण्यामध्ये देखील. तर जे आपण चपातीचं सँडविच तयार केलं होतं ते या तव्यावर ठेवलेलं आहे, खालून बटर लावलेलं आहे, पुन्हा वरतून बटर लावलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती ना दोन्ही साईडने एकदम असं खरपूस हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. तर बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून असं स्मूथ टेक्स्चरवालं सँडविच तयार होऊन जातं. तर एक 2 ते 3 मिनटं लागतात, जास्त वेळ देखील लागत नाही आणि हे सँडविच जे आहे आपलं तयार आहे. अशाच प्रकारे मी दुसरं देखील सँडविच म्हणजे दुसरं देखील चपातीमध्ये अंड्याचा किस टाकून सगळे इन्ग्रेडियंट्स लावून दुसरं देखील सँडविच तयार करून घेतलं. आता याला मध्यभागातून कापूया. तर तुम्ही आवाज ऐकला असेल, वरतून काही क्रिस्पी आवाज आला ना, तसंच ते क्रिस्पी देखील झालं होतं आणि आतलं स्टफिंग बघा किती सुंदर दिसतंय. तर तुम्ही आतमध्ये मेयोनीज टाकू शकता, तुमच्याकडे रेड सॉस असेल, रेड चिली सॉस असेल किंवा अजून कोणते सॉस असतील ते देखील वापरू शकता. मी याला एकदम बेसिक ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी आपलं चपातीचं सँडविच तयार आहे. हेल्दी आहे, चांगलं आहे आणि चपात्या देखील वाया जात नाहीत. एका बाजूला मनोजने चाय देखील ठेवला होता, चहा देखील ठेवला होता. चाय चाय बोलायची सवय झालेली आहे. चहा देखील ठेवला होता, चहा देखील रेडी आहे. तर आम्ही करून घेतो नाश्ता आणि मनोजला विचारणार आहे की सँडविच कसं झालेलं आहे, कारण की खूप दिवसांपासून त्याला जे चीज फ्रीजमध्ये पडलेलं होतं त्या चीजचं काय करायचं हा प्रश्न पडला होता. शेवटी आज ते चीज देखील उपयोगात आलं आणि चीज देखील संपलं, म्हणजे काहीच वाया गेलं नाही. चपाती देखील खाण्यामध्ये आली आणि चीज देखील खाण्यामध्ये आलं.
चल ना तू, मैं आऊंगा नंतर.
वो लेके आ जाए, तो पूरा दिखा भी गया उसमें.
खूप छान माया. ते आपण फूड कोर्टमध्ये जातो ना टॅको बेलला, ते बरिटो खातो आपण, तसं झालं आहे वरचा ते कवर आपल्या चपातीचा. यार तेरे बाल देख के टेंशन आते माया कि किधर किधर लगाऊं, तू बोलेगा अंदर डाल के हाथ लगा, राइट?
हाँ, मालिश कर, ऐसे ऐसे कर.
ते मी तुला लावलं, नंतर तू मला लाव.
आहे का लावायला, आहे का?
हा?
की हां, की माझ्या केसाला हा तेल लावण्यासाठी एक तास लागला आहे आणि एक मिनिट.
चांगला लावा.
ठीक है, डायरेक्ट हाथ में डालू या सर पे गिराऊं?
आठवड्यातून एकदा नवऱ्याने अशी डोक्याला मसाज केली ना, काय बरं वाटतं माहिती आहे.
यार तू तो.
एकदम म्हणजे असं जेव्हा डोक्याची मसाज होते ना, असं वाटतं झोपून जावं, एवढं रिलॅक्स फील होतं. आणि आठवड्यातून एकदा तरी असं रिलॅक्स फील व्हायला पाहिजे. म्हणजे त्याने अगोदर माझी मालिश केली आणि नंतर मी त्याची मालिश केली, वाईस वर्सा झालं. पण हां, असं एकमेकांची मालिश
ऊपर से मनोज अंदर
हाँ,
करून
से गिरा.
अरे.
एकमेकांबरोबर थोडासा वेळ घालवून, कारण की आठवड्यातून 2 दिवस तो घरी असतो, पूर्ण आठवडा कामामध्ये बिझी असतो, बरं वाटतं.
हाँ. अरे
<laughs> हाँ, ऐसे.
मनोज असं.
ठीक, समझ समझ गया, समझ गया. ये ऐसा, ऐसा.
हाँ, थोड़ा सा अंदर. हाँ हाँ हाँ,
हाँ, ऐसा. ठीक है, अभी ऐसा करूँ ना.
सर्क्युलर मोशन में.
ये सर्कुलर ही है ना, ऐसा ऐसा.
आणि मनोजने यावेळेस अशी काय मालिश केली ना, माझे पूर्ण केस तुटले आतमधून, पण बरं वाटलं. डोकं असं वाटलं खूप खाली खाली रिकामं रिकामं झालेलं आहे, भार सगळा डोक्यावरचा गेलेला आहे असं वाटलं. आणि नंतर मी त्याला मालिश दिली. म्हणजे मला एक 15 ते 20 मिनटं लागले असतील माझी डोक्याची मालिश करायला,
ऑलरेडी तेल लावलंय जरा मनोज,
तरी पण लाव ना.
मसाज करायला. आणि त्याच्या डोक्याची
एवढं तरी नाही लावायचं असतं.
लाव, कधी कधीच लावतो.
मसाज मी फक्त 2 मिनटामध्ये केली, कारण की त्याची मसाज मी नेहमी करत असते. सॅटर्डे संडे असला की फक्त मला असं वाटतं माझं सगळं व्हायला पाहिजे आणि त्याने पूर्ण लक्ष माझ्यावर दिलं पाहिजे. तर 2-3 मिनटामध्ये त्याची मसाज केली.
तर मी तुला सांगते कसं तेल लावायचं.
2-3 मिनटांमध्ये मनोजची मसाज झाली, कारण की आता नुकतंच त्याने टकलं केलं होतं,
ठीक आहे.
हम्म.
म्हणजे सासरे वारले म्हणून, त्यामुळे एवढे काही केस नव्हते. जास्त केस असल्यावर थोडासा वेळ लागतो आणि असं असलं की लगेच होऊन जाते मालिश. आणि त्याची एकदा मालिश करायला बसले ना, मग त्याला असं वाटतं की हिने उठायला नाही पाहिजे, मसाज करतच राहिलं पाहिजे.
बड़ा और हमेशा बाल खड़ा ही रहता है.
पण असं काही झालं नाही, कारण की बाहेर मुलं खेळायला आली होती. आणि सॅटर्डे संडे असला ना की मग सकाळचं असं असतं, थंडीमध्ये तरी असंच असतं की नाश्ता झाला की बाहेर खेळायला जातो. मग मालिश केल्यानंतर तो बाहेर खेळायला गेला, मी घरातलं आवरलं आणि संध्याकाळी गेलो इस्कॉन टेम्पलला. एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती इस्कॉन टेम्पल आहे. इथे गेल्यानंतर गाईगुरांना असा चारा भरवला, विकतचा घेऊन चारा भरवला. आणि शहरातल्या मुलांना नेहमीच अप्रूप असतं या सगळ्या गोष्टींचं, कारण की एवढं बघायला मिळत नाही आणि चारायला तर अजिबातच मिळत नाही, त्यामुळे सगळ्यांनीच चारलं.
अरे आगे भी चलो, चाहिए तो.
आणि त्यानंतर मग आरतीची वेळ झाली होती आणि आरतीला गेलो.
श्री श्री निताई गौरांग भगवान की।
प्रभुपाद की, निताई गौर प्रेमानंदे।
हम लोग जब पहले आए ना.
तिकडून आल्यानंतर भूक लागली होती. मग घरी जायच्या अगोदरच आम्ही मध्ये एक स्टॉप घेतला आणि आमच्या आवडीच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जाऊन मनसोक्त जेवलो, कारण की भूक लागली होती प्रचंड.
कौन सा कचौरी खा रहा हूँ? उत्कर्ष कचौरी. आता हूँ, रुको. तू खा ही नहीं रहा है कुछ, एक्टिंग करने का सिर्फ.
ये नींबू चाट रहे हैं हमारे छोटे लाडले.
तर असा आमचा सुट्टीचा पूर्ण दिवस संपला देखील. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आजचा व्लॉग आवडला असल्यास लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असल्यास कमेंट करून सांगा देखील. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.
हम लोग घूमने जा रहे हैं अभी. हाँ, मैं वहाँ पे बैठती हूँ.